आज संडे आहे आणि एकच असा दिवस येतो की त्यांना सुट्टी असते आणि त्यात पण त्यांना क्रिकेट खेळायला जायचं होतं आणि खूप दिवस झाले ह्यांनी मला फिरायलाच कुठं नेलं नाही आहे, त्यामुळे आज माझी खूपच जास्त चिडचिड होत होती. दुपार झाली, माझी सगळी कामं पण आवरून झाली होती, एवढे सगळे कपडे होते ते पण मी धुतले आणि तरी पण हे घरी नाही आले. आणि आज मी त्यामुळंच रागा रागात आहे ना वरण भातच मी बनवला होता. हे घरी आल्यावर पण मी आता ह्यांच्याशी बोलणार नाही आहे. त्यांना सुट्टीची गरज असते, मग काय आपल्याला नसावी का? सगळी कामं आवरून मी वरण फोडणीला दिलं आणि असा चिरलेला टोमॅटो बघितला की मला राहवतच नाही, म्हणून मी तो पण खाल्ला. शेवटी संध्याकाळी ह्यांनी मला फिरायला नेलंच, ते पण मार्केटला. जाताना पेट्रोल टाकून घेतलं. मला थोडा भाजीपाला घ्यायचा होता आणि पण अंधार पडत चाललेला आणि त्यात व्यवस्थित काही घेता येत नव्हतं, त्यामुळे मी थोडासाच भाजीपाला घेतला. तो घेऊन आम्ही माघारी घरी आलो. आणि जाताना पण आम्हाला भरपूर ट्रॅफिक लागतं, फक्त सिग्नलच क्रॉस करायचा असतो तरी पण एवढं ट्रॅफिक असतं. त्यानंतर मी घरी आले, स्वयंपाक बनवला, जेवण केलं आणि असा होता माझा आजचा दिवस.